नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये नेमकं वक्फ बोर्ड म्हणजे काय आहे, नवीन विधेयक काय आहे आणि त्याला विरोधक का विरोध करत आहेत याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार वक्फ बोर्ड अधिनियम 1995 या कायद्यात सुधारणा करण्यासाठी संसदेत विधेयक सादर करण्याच्या तयारीत आहे. नुकत्याच झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत 40 सुधारणांवर चर्चा करून या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. या सुधारित विधेयकाला अनेक विरोधी पक्षांनी आणि काही संघटनांनी विरोध दर्शविला आहे. वक्फ बोर्ड म्हणजे काय, नव्या विधेयकात काय तरतुदी आहेत आणि या विधेयकाला विरोध का केला जातो याचा आपण याचा आढावा घेऊया. तर सर्वात पहिले वक्फ बोर्ड म्हणजे काय? अल्लाह आणि इस्लामच्या नावावर धर्मादाय हेतूने दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ होय. ही संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिम कायद्याद्वारे मान्यताप्राप्त धार्मिक किंवा धर्मादाय हेतूंसाठी मालमत्तांचे कायमस्वरूपी समर्पण म्हणजेच वक्फ. मुस्लिमांसाठी पवित्र, धार्मिक किंवा धर्मदाय ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणासाठी ही संपत्ती दान केली असू शकते. एखाद्या मालमत्तेचा दीर्घ कालावधीसाठी धार्मिक किंवा धर्मादाय हेतूसाठी वापर केला जात असल्यास ती वक्फ मानली जाऊ शकते. या मालमत्तेचा वापर सामान्यतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मशिदी आणि निवारा गृहे चालवण्यासाठी केला जातो. वक्फासाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणूनच संरक्षण मिळते. अशा जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वक्फ बोर्ड तयार करण्यात आलेला आहे. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आलेली आहे. सध्या केंद्रीय आणि 32 राज्य वक्फ बोर्ड आहेत. वक्फ कायदा काय आहे? वक्फचे नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत 1923मध्ये लागू करण्यात आला. त्याला मुसलमान वक्फ कायदा 1923 असे नाव देण्यात आले. स्वतंत्र भारतात 1954मध्ये प्रथम वक्फ कायदा करण्यात आला. त्यावेळी केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. त्यावेळी वक्फ बोर्डाचे अधिकार मर्यादित होते. मात्र 1995मध्ये नरसिंहराव सरकारने 1954चा कायदा रद्द रद्द करत नवीन वक्फ कायदा मंजूर करण्यात आला, ज्याने वक्फ बोर्डाला व्यापक अधिकार दिले. वक्फ बोर्ड अधिनियमन 1995नुसार जर एखादी संपत्ती कोणत्याही उद्देशाशिवाय पवित्र धार्मिक मानली गेली तर ती वक्फची संपत्ती असते. वक्फ बोर्डाने कोणत्याही जमीन किंवा मालमत्तेवर हक्क सांगितल्यास ती जमीन मालकाने द्यावी लागते. त्याविरोधात तो न्यायालयाचे दरवाजे ठोठावू शकत नाही. वक्फच्या अपील न्यायाधिकरणाकडे जावे लागते. त्यांनी दिलेला निकाल अंतिम असतो. त्याला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही. 1954 नियमानुसार वक्फ बोर्ड कोणत्याही खाजगी जमिनीवर दावा करू शकत नाही. मात्र ही जमीन खाजगी आहे की सार्वजनिक हे ठरवण्यासाठी जमीन मालकालाच कागदपत्रे सादर करावी लागतात.
सुधारित वक्फ विधेयकात काय तरतुदी आहेत बघा. वक्फ बोर्डाच्या कामकाजात अधिक उत्तरदायित्व आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्याच्या हेतूने केंद्र सरकारने 1995च्या कायद्यात सुधारणा करण्यासाठी संसदेत विधेयक सादर करण्याच्या तयारीत आहे. वक्फ बोर्ड संस्थांमध्ये महिलांचा समावेश अनिवार्य करण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची नुकतीच बैठक झाली, त्यात 40 सुधारणांवर चर्चा करून नव्या विधेयकाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. दुरुस्त्या सादर करण्यापूर्वी सरकारने सुधारणांसाठी सूचना गोळा करण्यासाठी विविध मुस्लिम विचारवंत आणि संघटनांना सल्ला घेतला आहे, असे सरकारचे म्हणणे आहे. वक्फ बोर्डाच्या अधिकारावर मर्यादा घालण्याची शक्यता असलेल्या या दुरुस्त्या प्रथम राज्यसभेत सादर केल्या जाणार आहेत. वक्फ बोर्डांना संपत्तीची पडताळणी करावी लागणार असून त्याचा लेखाजोखा सादर करावा लागणार आहे. जर संपत्तीचा गैरवापर होत असेल तर ते थांबविले जाणार आहे. वक्फ बोर्डाने दावा केलेल्या मालमत्तेचे विवाद मिटवण्यासाठी आणि गैरवापर टाळण्यासाठी नवीन पडताळणी केली जाईल. जिल्हा दंडाधिकारी वक्फ मालमत्तेच्या देखरेखीमध्ये सहभागी होऊ शकतात. वक्फ बोर्डाच्या कथित मनमानी अधिकारांविषयी व्यापक चिंतेतून हा कायदा तयार करण्यात आला असल्याचे बोलले जाते. 2 वर्षापूर्वी तमिळनाडू वक्फ बोर्डाने संपूर्ण थिरुचेंदुराई गावाच्या मालकीचा दावा केला होता. असे अनेक विवाद आणि गैरवापराचे दावे सोडवण्यासाठी हे विधेयक मांडण्यात येणार आहे, असा दावा करण्यात आला आहे. वक्फ बोर्डाकडे सध्या किती संपत्ती आहे? वक्फ बोर्डाकडे 2009 पर्यंत 4 लाख एकर जमीन होती, ज्याही काही वर्षात दुप्पट झाली. 2023मध्ये अल्पसंख्याक मंत्रालयाने लोकसभेत सांगितले होते की डिसेंबर 2022पर्यंत वक्फ बोर्डाकडे एकूण 8,65,000हून अधिक मालमत्ता असून 9.4 लाख एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा अधिकार आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीच्या बहुतांश जमिनीवर मदरसे, मशिदी आणि दफनभूमी आहेत. रेल्वे आणि कॅथोलिक चर्चनंतर वक्फ बोर्ड हे तिसरे सर्वात मोठे जमिनीचे मालक आहे. सुधारित विधेयकाला विरोधी पक्षांचा आक्षेप काय? वक्फ बोर्डाच्या सुधारित विधेयकाला अनेक राजकीय पक्षांनी आणि मुस्लिम संघटनांनी विरोध केला आहे. मुस्लिमांचे हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न केंद्र सरकार करत असल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी केला. तर भाजपचा विभाजनाच्या राजकारणावर विश्वास आहे. वक्फ बोर्ड मजबूत करण्याऐवजी ते त्यात हस्तक्षेप करत असल्याचा आरोप माकप खासदार अमराराम यांनी केला. सरकारला वक्फ बोर्डावर पकड हवी असून वक्फची मालमत्ता ताब्यात घ्यायची आहे, त्यामुळे या विधेयकाला जोरदार विरोध करू, असे अखिल भारतीय मुस्लिम लीगचे ET Mohammed Bashir यांनी सांगितले. नवे विधेयक धर्मस्वातंत्र्याच्या विरोधात असून केंद्र सरकारला वक्फ बोर्डाची स्वायत्तता काढून घ्यायची आहे, असा आरोप MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी केला. या विधेयकाला जोरदार विरोध झाल्यानंतर भाजपनेही त्याला प्रत्युत्तर दिले आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार पारदर्शकतेवर चालते. हे जे घोटाळेबाज आहेत तेच पारदर्शकावर आक्षेप घेऊ शकतात, असे भाजप खासदार संजय जयस्वाल यांनी सांगितले. तर आपल्या लक्षात आलंच असेल की वक्फ बोर्ड म्हणजे काय, त्याच्यात कायद्यात कशा कशा सुधारणा झाल्या आणि आता काय सुधारणा अपेक्षित आहेत आणि त्यांची संपत्ती, त्यांची पूर्ण भारतामध्ये किती संपत्ती आहे याविषयीचा हा व्हिडिओ होता. तर आपल्या त्याला गोष्टी लक्षात आल्याच असेल. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.